तर मित्रांनो, आता गौराईचं आगमन झालं आहे. मी इतर व्हिडिओ तर काढू नाही शकलो, परंतु आता थोडीशी तयारी बाकी आहे, तर ती मी तुम्हाला दाखवतो आणि तुम्हीही दर्शन करून घ्या. तर चला आता दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, आपण आता होत असलेली तयारी पाहूया. तयारी झाली तशी.
गौराईला सजवण्यात आले.
हो.
काय
काय मोठ्या धोरणात
काय होतं?
बारकं मामा.
बारकं मामा
गणपतीला काढीत नाही हा तसं.
एक हार सगळंच पारी.
टिकली आणि
हा, तेव्हा तेव्हा कसला नैवेद्य दाखवायचा?
हा, आता तर दाखवायचा बस दही भात, डाळ, बटाट, सगळी भाजीचे प्रकार असतात ते दाखवत होतो.
हा हा
आता तुमची बा बाजू बदलली म्हणून सर्वच बदललं, मग काय करणार?
हा, मग आता कोणती भाजी दाखवता तुम्ही?
भाजी आता जाणती भाजी ती आहे काय?
माहिती नाही.
नाही नाही, आणलं ते जराशी झालं ना.
हा हा.
मी नाही सायली नको.
अरे तो बसवल्यावरती बरोबर वाटेल, तो बसवल्यावरती.
काय करू? हा हा,
हो का?
पोतं घातलेलं
तर कसं हा
कडक आहे ना ममता, म्हणून वाटतोय.
हम्म, तो बसवल्यावरती व्यवस्थित वाटेल.
असू दे, बसवलं छान वाटेल ते. काय मग हलवलं जाणार नाही.
वर लयच होती तिची.
तिला जर झोपायची पण असते.
होय होय, वर लय घेतलं.
हा, मग ते झोपेल.
मग झोपल्यावर त्याला परत पणात बसा.
ती झोपेल
ये ग, ये.
मिसळ पाव खा.
हा.
मी आज खाणार नाही, मी एकच पाव खाणार.
आता तुका बयाला
बिस्किटचं पुडा दिलास की मग नाही.
हड्डी तुटल्या
नारळ लागला तर घ्या हा.
मग जमते किती?
हम्म, झाले.
नारळ असा असतो ना, त्याच्यावर ओलं
लावा.
त्या काकू बाई ठेवील का वर कशी काकू ठेवते.
आणि तुझं किती?
हम्म.
आरामात ग पोरीला.
Fifty one.
Sayali, त्याने नेकलेस नीट करा. मला बिलकुल नाही घातलं.
म्हणून फक्त माझ्या उचलत नाही.
आणि हा हा ठेवा, हे हा ठेवा सगळं त्याच्या बाजूला.
आमच्या क्लासचं नाव काय?
बस, पदर येतोय आई.
बस झालं, थोडासा टाक असं.
मग
हा, बारकाई घेऊन बघू दोन झाला
काय काय नको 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 आई.
काय कशाला एवढा झाला?
आरती आहे.
एवढं नको. नारळ ना.
मग तू आरत कर.
हा.
हा
आणि काय नाही, ती कशी पाहिजे ते त्या हारे वरती टाकाय पाहिजे होती.
थांब थांब दाखवता. शेल आहे ना ते पाठीमागं सोड गं.
पाठीमागून इथं बसतो.
हा, छान वाटते आता.
हा
Thank you.
म्हणजे कसं सगळं सफेद सफेद नाही वाटत आहे, म्हणजे जरा फरक वाटतोय ना.
हा, मग थोडं
पदर काढून घे आता, काढून बघू दे. ते शाल कुठं टाकलीस ते आत टाक.
हम्म.
हा असं.
ये ग माझ्या बाय.
हा सावकाश सावकाश.
हे वाटते.
धोतर नाही आहे काय?
हे जरा गाठ इथं बांधू काय?
नको आता धोतर, शाल घातलेली आहे ना आपण.
इथं गाठ बांधू काय थोडीशी?
नको आहे ना ती बांधलेली, तिथंच
ती
रबर असतात ना, छोटे
घे.
खाली जाते त्याच्या.
रबर असतात ते ते आणून ठेवायचे डब्यातने आणि तर तसंच सगळं तर साहित्यच अलग ठेवायचं.
ते आणायला पाहिजे नाही ना. हा बस झाली, नाही पडणार ग.
हा बस बस बस.
हा मस्त वाटत ग.
हा बस.
हा, ती गाठ, हा बस बस, गाठ ती फुलत जाईल.
बस.
हा हा, छान मस्त.
नाही, एवढा काय दिसत नाही वाटतं.
म्हणजे आणि शाल म्हणजे त्या हार पण मस्त
बरेच जणांच्या बघितली गौरीची शालच असते गौरी.
असते. मग आमच्या पण तिकडं म्हणून म्हटलं
ही आता गौरीलाच राहू दे,
ना नारळ असा.
ही गौरीला
पण व्यवस्थित
हा
ठेवा तशी तशीच, म्हणजे ही शाळा ना तशी तशी गौरीला ठेवा.
ठेवा शाल.
समोरून बघा जरा व्यवस्थित आहे की.
असू दे, नेऊ दे तर काय.
तिला चांगलं.
हो मायबाशी करते ना.
हो गौरीला मायबाशी नारळ बिरळ दिली नाही, सगळं पेढे बिडे त्या काही ना दोन पीस.
कसं कसं ते पदर येत ना माझ्याकडे आहे ना, इथे ठेव. इंदर ठेवायचं, इंदर फूल.
लावू.
धर चिरडा घाल. दुसरी कमी मोठ्या करतात ते ते वाळून हे करून ठेवायचं. खाली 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 दुसरी आई दाखवतो माझ्या नातीला न होऊन ते आई माझ्या.
हम्म.
हा शिकव. हां ठेव.
आहे?
हां हळद पेन टाकलीस ना.
हो.
धर हळद कर, गौरीला लाव, बाबाला, गणपतीला, देवांना. खाली खाली पायाला तुला लाव देते काहीतरी खालीच लावतो.
चालेल, ते पण लावू.
जर हां देवाच्या असे मग पाया पड. चांगलं सांभाळ ना, चांगलं म्हण. तिकडे पण बोल. तुमच्याच कुठे दोन जागे त्या कोपऱ्यात.
आणू काय?
हा आण बा, थांब जरा.
मित्रांनो, आता गणरायासोबत आपली गौराई देखील विराजमान झाल्यात, तर आपण तो लुक पाहूया. आता सर्व काही झालं, पूजा वगैरे झाल्या, ओटी वगैरे भरून झाले, सर्व तयारी वगैरे सर्व झाले. आता
माय चॉईस.
लिंबू आला नाही ना?
लिंबू कलर नाही आपला व्हाईट मध्ये पण नाही, आपण थोडासा एकदम
व्हाईट आहे, दुधी कलर, क्रीम कलर.
हा क्रीम टाईप मध्ये असतो ना, थोडासा हाफ व्हाईट, हाफ व्हाईट थोडासा असतो ना.
ऑफ व्हाईट त्याला दुधी कलर बोलतात ना. काल माझा ड्रेस होता तसा.
तर मित्रांनो आपण इथे दर्शन घेतले आहेत. आता आपण वरती जाऊया गोसाव्यांकडे. गोसाव्यांकडे देखील ब गौरी बसते, तर आपण तिथे जाऊया. बघा आलोय बघा, आयुष पण आलाय आपला. आई आई बसले बघा इकडे.
माझ्या भावा नको, मी काय नाही.
गौराई बसली का?
हा.
मला पाठव व्हिडिओ.
तर मित्रांनो आपण गावकऱ्यांकडे आणि गोसाव्यांच्याकडे देखील दर्शन घेतलेले गौराईचे आणि गणरायाचे. आता आपण तुषारच्याकडे जाऊ, आपल्या मित्राकडे देखील बसते गौराई. तर चला बघूया आपण तिकडे सर्व तयारी वगैरे झाले का वगैरे. तर चला आले बघा, कोण आहे का? हा बघा लपतायत बघा बघा हे बघा इथे देखील गौराई बसले. तर मित्रांनो चला आता घरी जाऊया आपण. दर्शन वगैरे घेतलेले, आता थोड्या वेळानंतर आरती स्टार्ट होईल. आरतीसाठी सर्व तयारी करूया आणि रात्री जाखडी वगैरे सर्व नृत्य होतील आणि टिपऱ्या देखील खेळल्या जातील. तर त्याची व्हिडिओ आता पुढे बघूया आपण आता. तर चला तर चला मित्रांनो आता आपण आरतीला जाऊया. आपण मगाशी दर्शन घेतलेच होते. आता सर्व तयार वगैरे होऊन अंघोळ वगैरे करून मग आता आरतीला जाऊया. आरतीसुद्धा सुरू झाले, पहिलंच घर आहे. तर चला जाऊया आता आरतीला. आरती करायचे, संपायला आले आरती.
मंदिर बांधिले सोंबाया देवांचे हो, मंदिर बांधिले सोंबाया देवांचे हो, मंदिर बांधिले सोंबाया देवांचे हो, मंदिर बांधिले सोंबाया देवांचे हो. बारीक पानाची सोनचाफीन फुलली हो, बारीक पानाची सोनचाफीन फुलली हो, बारीक पानाची सोनचाफीन फुलली हो, बारीक पानाची सोनचाफीन फुलली हो. त्यावर बैसली पोपटांची बैठक हो, त्यावर बैसली पोपटांची बैठक हो, त्यावर बैसली पोपटांची बैठक हो, त्यावर बैसली पोपटांची बैठक हो. पोपट बोले कौरव पांडव हो, पोपट बोले कौरव पांडव हो, पोपट बोले कौरव पांडव हो, पोपट बोले कौरव पांडव हो.
बाबा थांबा.